बापरे, एवढ्या इटा लावल्या का सोनूची मम्मी तो? हे ह्या सगळ्या इटा मायना लावेली वरच्या, ह्या सोनूची मम्मीने लावल्या. आरामाना. कस काय कामाला लागली तू आज सोनूची मम्मी?
सगळे म्हणते ना मी काम नाही करत म्हणून बसून राहते त्या घरामध्ये पोरगी घेऊन.
कोण म्हणलं तुला?
सगळ्याच तर ताई कमेंट करून राहिल्या तशा, काम करा काम करा. म्हणजे मीच काम करायचंय आता, तर मग दाखवते ताईला काम करते म्हणून.
तर हिला येईल राग आज सकाळपासून की काम करत नाही लेकरू, दोन तीन महिन्यात झालं.
तुमच्यामुळे झाले सगळं, तुमच्यामुळे सोनूची बाप्पा.
काय केलं म्या?
तुम्ही बी जे घरातले काम करते त्याचे कधीच व्हिडिओ काढत नाही की सोनूची मम्मीने घर आवरलं, सोनूची मम्मीने कपाट आवरलं, सोनूची मम्मीनं कपडे इस्त्री केले, सोनूची मम्मीनं स्वामिनीची मालिश केली, तिला आंघोळ घातली, पोराला आंघोळ घातली, याचे व्हिडिओच नसते कधीच. पण स्वतःची माय काय करते ना त्याचा हागलं मुतलं व्हिडिओ दाखव.
अय, इवळू नको व्हिडिओमध्ये, इवळाचं नाही. एका ताईनं मला मेसेज केला आणि इतक्या खाल खालच्या पातळीला जाऊ नका म्हणे, तू मागं रडली होती ना तेव्हा भाऊ नव्हता येत, पुन्हा मग त्यातून चुकीचा अर्थ निघतो.
अर्थ नाही काढायसाठी नाही करू राहिली.
पण मग या पाय तोही परिस्थिती तुला माहिती आहे ना,
मला माझ्या परिस्थितीशी काही घेणं देणं नाही, हे मला फक्त काम करायचं आहे ना, तर मी आता काम करणार आहे आजपासून.
तर मग तू हे काम न करू ना तू.
परत तुम्ही काय सा दाखवसान की माझी मम्मी ये आई आमची इटा लावू राहिली, मग सोनूची मम्मी बसलेली आहे तिने लावू लागत का इटा, असं बी म्हणून ना.
अरे पण तुला मी काही म्हणलो का, का माय काही म्हणली? तू त्या कमेंटचं काय एवढं सिरियसली घेऊ राहिली? हा, राहू दे, ते पडू दे. हे एवढे तुकडे झाले बा इटामध्ये, आपण दहा हजार इटा घेतल्या होत्या का हे तुकडे, तेव्हा तिकडे एक गंज आहे. आणि आता इथं वर एक खोली बांधू राहिलो आपण, एक खोली येणाऱ्या जाणाऱ्यासाठी, कारण इटा पडेले, लोखंड पडेले, सिमेंट पडेले, उरेले, तर थोडंफार जोडपं लावून होईन. आणि हे दोन खिडक्या दिसू राहिल्या ना तुम्हाला, एक टॉयलेटची आहे, ही मधली बाथरूमची आहे, आणि इथं स्टोअर रूम आहे. ह्या रूमच्या आणि खिडकीच्या मधी छोटीशी, तर तिथं मायला चुलीला करून देतो आणि वर एक मस्त मोकळी चाकळी रूम काढतो. तुम्ही या जा, मग तुम्ही आले की तुम्हाला बी राहायला काम येईन. चाल तिकडे पडू दे, गंज लय मोठं उचललं तो आहे. सोनूची मम्मी राहू दे माय, जाईन टाके किके निघून, कुठं राग धरत बसती.
टाक्याचं नाही, तुम्ही त्या आज उभी त्या मातीतले विटा दाखवा. एक वीट आठ रुपयाला आहे. आम्ही एका रूम मध्ये राहिले, खरंच राहिले.
त्याचा काय संबंध आठ रुपयाला काय तर?
त्याचा याचा संबंध आहे की ह्या इथं मला नाही वाटत बाहेर गेल्या पाहिजे. आता याच्या ही रूम आता त्याची इथं इटाची टोलगर मी आई जमा करायला लावले, ह्या काही जमा करायला लावले, त्याच्यात वर रूम होईल.
चाल चाल.
आणि अशाच जर दबल्या ना ते अशाच दबून जाईन, याला कोणीच पाहणार नाही. तुम्ही पाहत नाही, मी पाहायचं नाही, मग ते तशाच पडू द्यायचे का?
बरं तो विषय नाही आहे, तो कामाचा विषय आहे ना. तर माझ्या बहिणीला मग एक सांगणं आहे की ही सोनूची मम्मी जी आहे ना लय हुशार नाही, काही मोठी हुशार नाही ती, एकदम अशी साधी भोळी आहे. आहे ना, तुला येडी नाही म्हणून राहिलो मी, साधी भोळी म्हणून राहिलो. असं काय पोर राहिली तर तिला ती एखादी गोष्ट तिच्या मनाला लय लवकर लागती किंवा रडू लय लवकर येतं तिला. तर राहू दे ते, चाल चाल, काय वाचून नाही राहिलं, चाल ते बाळ झोपेले तिकडे ध्यान दे. काय म्हणून राहिलो मी, तर तिला काही तुम्ही निगेटिव्ह कमेंट करत जाऊ नका.
एवढं वर्ष नका करू, तुम्हाला गंज काम करताना दिसणार आहे मी शेतामध्ये, आणि मी काम करते. मी या बसून राहण्यासारखी बाई नाहीच आहे.
आम्ही लबाडवाणी करत नाही ना, माय करती काम बरं का. मी म्हण आम्ही म्हणून राहिलो का माय करत नाही म्हणलो का आपण?
हा, आम्ही इतकं काम करून घेतलं असतं, नसतं व्हिडिओ टाकू द्यायला. मी तर मी म्हणले असते टाकायचंच नाही, भांडणं केले असते. पण मला वाटतं नाही, जेवढं आमची आई काम करते ना तेवढं दाखवू द्या. आणि बाकीच्या बी जगातल्या सासाला वाटलं पाहिजे नको यांची सासू कशी करते. प्रत्येक सुनाची अपेक्षा राहते बाबा दुःख सुखात जरा सासून आपलं केलं तर आपण बी त्यांचं करणारच आहे ना उद्या.
नाही, आम्ही लबाड असतो तर माय काम करते व्हिडिओत दाखवलंच नसतं ना.
कधी दाखवलंच नसतं ना.
ही बी करती काम, सगळं घर दार नीट ठेवती, आवरती, आथरून पांघरून हे ते झाडून घरातलं ती सगळं काम करती. पण मग आता कसं आहे, काही काही कामं नाहीच करू शकत ना ती. तर ती आता राग राग कावाची इकडे येईल. मी बाहेर जायला होतो, पौर आलो तर आय आई तिकडे झोका देऊ राहिली बाळाला.
आताच तिला आंघोळ घातली मी,
आणि ना हे कावाचं आता अर्धा पाऊण तास घंटाभरच लागला संपा एवढ्या इटा लागा. किती किती वेळ झाला तुला?
दीड एक घंटा झाला मला.
जास्त सांगू राहिली वाटतं थोडा. मला जाऊन दीड घंटा झालता ना, मला जाऊन दीड घंटा झालता ना.
आंघोळ घातली स्वामिनीला आणि इकडे आले.
एक घंटाभरापासून लवू राहिली समजा ही. जाऊ दे, पडू दे ते. सोनूश मम्मी कमेंटचं कुठं वाईट वाटून घेती.
तुम्ही असं कमेंट करून करून सगळ्या बायाच्या माझ्या नजरामध्ये उतरून टाकसान मायले का मला.
बरं जाऊ दे, उतरली तरी काय नुकसान आहे तो.
मला नाही वाटत की सगळे आपण सगळे जसं घरी राहतो ना चांगले, तसंच जगाला बी चांगलं दिसलं पाहिजे ना.
मी जसं आहे तसं दाखवतो ना.
मग त्याच्यामुळे आता मी बी काम केलेलं दाखवायचं. मी जे जे काम करेन ना
हा ठीक आहे, घे काढून सगळं. आण फावडं फावडं गिडो कुठे काढ्या इटा मातीतल्या.
ते सगळं. चला चला,
लय कामदारीन झाली का तू? काढ काढ, हे काढ ना या इटा.
त्याला कुदळ लागती कुदळ.
नाही निघते त्या हाताना, काढ.
कुदळ त्या कामवाले लोक आहे ना घेऊन गेले कुदळम फावडा. आप त्याचं नेलं नेलं.
हे पहा सवताला विटा आहे याच्यामध्ये, याच्यात मातीनं सगळ्या गच होऊन गेलेले आहे.
हा हा काढ सगळं काढून घे मग. हो संध्याकाळी दाखव तुम्ही की किती काम केलं तो.
हा दाख,
माणूस सांगू राहिला तिला की राहू दे म्हणून, तर तिला लयच मान लागू राहिला. बिमार गिमार पडशील आता इकडे ये तू, बरोबर आहे. इथं काय म्हणते रोगराई राहते पिकावरची, अंगाला बसायची बॅक्टेरिया, त्या लेकराला घ्यायची तिथं जाऊन आणि त्या लेकरू बिमार पाडायचं. चाल बरं घ्या हातपाय धुवून
मी घरातले काम केलेले दाखवणार आहे तुम्ही आजपासून सकाळी उठल्यापासून.
दाखवणार आहे. अरे पण तू व्हिडिओ बनवती ना, तू तो तो दाखवी ना तो तो चॅनलवर.
पण मोपलं कसं काय दाखवणार आहे मी? माझ्या पोरीची मालिश करताना मला कशाला दाखवता येईल, समोरून कसं दाखवता येईल मला सगळ्या गोष्टी?
हा हा प्रॉब्लेम आहे. कारण पोरगी झोपली बी तर मांडीवर किंवा जवळ झोपती दिवसभर. त्याच्यानंतर आता आंघोळ करते तर फोन कसा पकडन, त्याला मी लागन ना. तिला फोन नाही धरता येत, फोन धरायला एक माणूस लागतो व्हिडिओ काढायचा असला ना.
तर मला असं वाटतं सगळं आवरल्यावर मी रोजचा माझा माझा ब्लॉग टाकत असते एक, की मी काय करू राहिले काय नाही, स्वामीनी काय करू राहिली. मग ते काय होतं
पण तू माझी मदत लागतीस ना, तुला
तरी लागू राहिली मला मदत.
माझी मदत लागतीस ना, असं आहे ना. चाल चाल. तर मस्त पावसाचं वातावरण होईल आहे. मक्का पा आपली अशी झाली. हुरडा खायला या.
अजून नाही झाला उरडा.
नाही हो ना, आठ पंधरा दिवसांनी या ना.
हां
चिचा खायला या. ह्या पाय चिचाचं झाड आहे, मस्त चिचा येईल त्याला. आता व्हिडिओत नसन दिसत, लय झूम केलं म्या.
सीताफळ बी आहे
सीताफळं आहे ह्या पा, ह्या पा सीताफळं आहे.
पण डोळे नाही उघडेल त्याचे अजून.
दिवाळीला उघडते ना.
हा
चाल पडू दे, चाल चाल. कमेंटचं कुठं सिरियस घेते तू,
कमेंटचं नाही सोनू चप्पा.
लय वाईट वाटून नको घ्या तू कमेंटचं.
मला काय वाटतं की त्या म्हणता ना आईला कामावाली बाई बनवलं, कामावाली बाई बनवलं. प्रत्येकाच्या सासा घरी काम करत्या. माझी जर डिलिव्हरीच नसती झाली तर मी कशाला कामाला लावलं असतं? मी माझे कामं मीच केले असते ना.
चाल.
पहिले पहिले जुने माझे व्हिडिओ जाऊन बघा, तरी कोण स्वयंपाक करत होतो, कोण भाज्या करत होतो, चुलीवर कोण करत होतं, सगळं तर मी करत होते ना.
अरे हा बापा सगळं खरं आहे तो. चाल
आणि आता लवकरच माझ्या घराचं एकदा काम झालं तर मीच करणार आहे तिथं स्वयंपाक, कारण की तिथं मला जवळ राहील. इकडं मला लांब येणं लागतं ना लेकरू सोडून, म्हणून मला येता येत नाही.
हा चाल.
आता उद्यापासून तुम्ही फक्त मग आपले व्हिडिओ टाकू नका. मग उद्यापासून जे जे मी काम करणार त्याचे सगळेच व्हिडिओ लागते मला.
बर मला काही माझे सगळे कामधंदे सोडून देऊ का? नुसतं तो माग कॅमेरा घेऊन हिंडल्यान पोट भरणार आहे का? हा नुसतं व्हिडिओ काढून पोट भरतं का?
तो तो काढा जाय व्हिडिओ आणि टाका जाय. चाल चला स्वामींनी दाखवत तुम्हाला. तर स्वामींनी झोपेले पहा मस्त.
कोणी ना
अरे कशाची झोपेली ही?
नाही.
ही काय टकमक टकमक पाहू राहील ना. झोप बाई झोप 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 झोप. उठली ती, आई सांभाळू राहिली.
आई उठली होती ती.
हातपाय धुई स्वच्छ जागीची ती. हे काय टकमक टकमक पाहती स्वामिनी. काढा म्हणते ती आता,
हे काय असं मान कोण आणून राहिली ती?
काढा काढा म्हणते ती.
मान कोण आणून राहिली बाळा?
टोचत असन काही खाली.
नाही नाही टोचत नाही.
चांगलं तर टाकून गेली ती आई मी नरम तिच्या खाली.
काय लेकरू ये, लगेच स्माईल देत आहे ना बाई, लगेच स्माईल देत. तो आत्याला म्हणा मम्मीवर चिडू नका. हं? हा सांग बरं असं. <laughs> घे ग तिला घे, ती तिला सांभाळा जाय तू, बाकीचं काहीच काम नको करू, तिला जीव लाव. एवढी गोड पोरगी दिली आपल्याला देवाना.
मग आजी मला तेच सांगती की बाई बार बार लेकरू होत नाही बरं तुला.
उजाडात घे ग त्याला, लयच गोड हसू राहिलं. घे हा घे उजाडात.
असं राहिलं, तिची झोप झाली वाटतं आता.
झोप झाली ना तिची. हा का ग बाई झोप झाली, झोपा झाला.
कवाची झोपेले.
हा झोपा झाला आहे ना. हा सगळ्या आत्याला सांग की मम्मीवर चिडू नका. हं? हा सांगती ना. हा हो म्हणली हो म्हणली.
हो म्हणली हो.
तर हिला जीव लाव. ही जाऊन इटा लावत होती.
हा
हाव ना. तिला म्हणलं कुठं इटा लावत बसती तू, तू पोरगीच सांभाळ.
हा पोरगी सांभाळायची ना.
मग तो जेवण झालं का?
नाही ना, आता जेवण करायचं ना.
हा मग उभी राहिलं. मला उपवास आहे ना,
हा तुला उपवास आहे बाय, शब्दानं बी नाही केला अजून.
राहू दे काही नका करू, मी चाललो भोकरदनला. तर मग
ते भिजेल साबुदाण्याच काय करते नाही, मी तशीच करते सोनू चॉपा. तुम्ही साबुदाणा तसं नसतं.
साबुदाणा केला म्हणजे मग मी काय समजू, मी काय समजू की तुम्ही भिजूच घातला नाही का केला नाही.
मी शाब साबुदाणा तुम्हाला तयार करून ठेवून लागतो, मग म्हणून लागतो साबुदाणा खातो, तेव्हा तुम्ही साबुदाणा खाते.
तर असं आहे, कोणी काही निगेटिव्ह कमेंट करू नका सोनूश मम्मीला. करू दे त्याला दोन तीन महिने आराम अजून आहे ना. चला त्याला भूक लागली वाटतं बाळाला. तर चला धन्यवाद, बाय बाय.
बाय.